खरं तर आज इथे एवढ्या मोठ्या प्रमाणात शिरूरवासी आलेले आहेत. सगळ्यांना माझा अगदी हात जोडून नमस्कार, कारण खरंच दुपारची वेळ आहे. आमच्या माता भगिनी एवढ्या मोठ्या प्रमाणात आल्या की पुरुषांना बसायची जागा नाहीये. इथेही संपूर्ण महिला बसलेल्या आहेत आणि तिथेही संपूर्ण महिलाच बसलेल्या आहेत, पुरुष बंध बांधव माझे उभे आहेत. खरं तर आढळराव, एवढ्या मोठ्या प्रमाणात ज्यांच्या मागे स्त्री शक्ती असते त्यांचा विजय हा नक्कीच असतो. त्याच्यामुळे विजय कुणाचा होणार हे सांगायला ज्योतिषाची गरज नाही. आज या मंचावर आमच्या नेत्या मीनाताई कांबळे उपस्थित आहेत, माझ्या सहकारी प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे आहेत आणि सर्वच शिरूरमधील महत्त्वाचे शिवसेनेचे नेते, महिला नेत्या या सर्वजणी उपस्थित आहेत. मित्रमैत्रिणींनो, बंधूनो, भगिनींनो, आपले मुख्यमंत्री कसे काम करतात हे सांगण्याची गरज नाही आहे, कारण आपले मुख्यमंत्री हे फेसबुकवर बसून लोकांना दर्शन